प्रश्न असा आहे की त्यात शिंदे गटाचा आमदार कशा करता सांगायला पाहिजे नक्कीच आज सामनामध्ये मध्ये मी काही एक विषय मांडलेला आहे आणि हा विषय तसा सगळ्यांनाच माहिती आहे की महाराष्ट्रातलं सरकार हे बहुमतातलं असलं तरी ते एकसंघ एक नाही त्यात एक वाक्यता नाही आणि एकमेकाविरुद्ध कुरघोड्या करण्याचे प्रयत्न सुरू आहेत पण एकनाथ शिंदे यांची कुरघोडी करण्याची ताकद बरं का ज्याला मी बार्गेनिंग पॉवर म्हणतो ती भारतीय जनता पक्षानं पूर्णपणे संपवली असल्यामुळे एकनाथ शिंदे आणि त्यांच्या गटाचा एक सरपटणारा प्राणी झालेला आहे भाजपसमोर हे स्पष्ट दिसत आणि मी तेच म्हटलेलं आहे एकनाथ शिंदे यांचं म्हणणं आहे खादगीत्य सांगतात की विधानसभा नंतर सुद्धा मीच मुख्यमंत्री राहीन अशा प्रकारचं मला वचन दिल्यामुळे मी फुटलो मला विधानसभा दोन हजार चोवीस नंतर सुद्धा आपणच मुख्यमंत्री राहणार आहात हे सांगितल्यामुळेच मी पक्षातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला हे त्यांचं स्वतःचं म्हणणं आहे की नाही त्याला जाऊन विचारा मी खोटं बोलत नाही आणि काल निवडणुका झाल्यावर एकनाथ शिंदे यांना खड्यासारख्या बाजूला केलं ठीक आहे काही मंत्रीपद दिली काही महत्वाची खाती दिली उपमुख्यमंत्रीपद दिलं पण एकनाथ शिंदेचा जर आपण चेहरा पाहिला असेल ज्याला तुम्ही बॉडी लँग्वेज म्हणता त्यांचा वावर म्हणतो तो पाहिल्यावर तुम्हाला कळेल की ते अजूनही शून्यात आहेत किंवा गुंगीत आहेत त्या धक्क्यातून सावर ते सावरलेले नाही एकतर मला पन्नास पंचावन्न जागा कशा मिळाल्या हा त्यांना पहिला धक्का आणि दुसरं म्हणजे बी जे पीनं दिलेला शब्द पाळला नाही अमित शहाने दुसरा धक्का त्या धक्क्यातून ते पूर्ण कोलमडलेले आहेत आणि सरकारमध्ये त्यांची पूर्ण कोंडी झाली आहे त्यांचे लोक उद्या समोरून काही सांगतील थोड्या वेळाने पण सरकारमध्ये फक्त मंत्रिपद असणं चार दहा लोकांना म्हणजे मान आणि प्रतिष्ठा असतो असं नाही जो फोकस जो झोत त्यांच्यावर होता मुख्यमंत्री म्हणून तो गेला आता लोक त्यांच्याकडे जात नाहीत लोक जातात ते फक्त पैसे मागायला जातात हां त्यांच्याकडे पैसे आहेत या पुढलं त्यांचं राजकारण पैसा आणि सत्ता आहे, जे आहे त्याच्यावरच चालेल आणि त्यांच्याच आमदारामध्ये चलविचल आहे आहे की नाही तुम्ही प्रत्येकाला जाऊन विचारा मी कशाला सांगायला पाहिजे त्यातल्या एका मोठ्या गटावर देवेंद्र फडणवीस नियंत्रण आहे पूर्णपणे शिंदे गटातल्या किमान वीस ते पंचवीस आमदारांच्या गटावर देवेंद्र फडणवीसांचं पूर्ण नियंत्रण आहे कारण हे वीस पंचवीस लोक जे आहेत हे देवेंद्र फडणवीस किंवा अमित शहा यांच्या सांगण्यावरून सुरतला गेले एकनाथ शिंद्यांसाठी नाही आणि आजही त्यांच्यावर कंट्रोल हे फडणवीसांचाच आहे आणि उरलेले लोक आहे चल चंचल असं वाटत की आपली कोंडी होते भविष्यात जास्त कोंडी होईल आपल्याला नेतृत्व नाही कोणतंही चांगलं की जे आपल्याला संरक्षित करेल प्रोटेक्ट करेल तेव्हा आपण पुन्हा मागे फिरायचं का असा एक विचार त्या पक्षात सुरू आहे ही माझी माहिती आहे